वर्धा शहरातील शिवाजी चौक परिसरात कॅन्डल मार्च काढून मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवत श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते नितेश कराळे यांच्या नेतृत्वात हा कॅन्डल मार्च काढण्यात आला असून काँग्रेस नेते शेखर शेंडे, शैलेश अग्रवाल हे देखील या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले आहे. आर्वी नाका स्थित नितेश कराळे यांच्या फिनिक्स अकॅडमी येथून या कॅन्डल मार्चला सुरुवात झाली आहे. मोठ्या संख्येत विद्यार्थी या मार्चमध्ये सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हा कॅन्डल मार्च पोहोचला आहे. येथे सर्व विद्यार्थ्यांनी तसेच सहभागी झालेल्या नागरिकांनी श्रद्धांजली वाहत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे. मस्साजोग सरपंच यांच्या हत्येसंदर्भात माध्यमात फोटो व्हायरल झाल्यावर संताप व्यक्त करण्यात आला. राज्यात तडकाफडकी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यात आला. राजीनाम्यानंतर सर्वत्र आरोपींना कठोर शिक्षा ठोठावण्याची मागणी जोर धरत आहे. फास्ट ट्रॅक न्यायालयात हा खटला चालावा आणि लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी प्रयत्न झाले पाहिजे, अशी प्रतिक्रिया नितेश कराळे यांनी दिली आहे. हा देशाच्या संवेदना दाखवणारा प्रतिनिधी स्वरूपाचा कॅन्डल मार्च आहे आणि फक्त एका मंत्र्याचा राजीनामा घेऊन हुतात्म्यांना न्याय देऊन राहिलो असे म्हणता येणार नाही, अशी प्रतिक्रिया काँग्रेस पक्षाचे शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी दिली. तर कुठेतरी या प्रकरणाची सीआयडी चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी काँग्रेस नेते शेखर शेंडे यांनी केली आहे.
महाराष्ट्रात जे दुर्दैवी घटना घडली, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या बीडमध्ये करण्यात आली आणि ती हत्या या महाराष्ट्रावर लागलेला एक ठपका आहे. आणि बीड जिल्ह्यात अशाच घटना अनेक घडल्या, पण त्या उघडकीस आल्या नाही. पण महाराष्ट्रात ही घटना आणि ते कालचे व्हायरल झालेले फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रत्येकाचं मन हळहळलं आणि या महाराष्ट्रात जे काही लोक आहेत त्यात राहिले होते आणि त्या हत्येचा आनंद म्हणून राहिले होते. 20 ते 25 व्हिडिओ त्यांनी बाकायदा काढले आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या हत्येचा आनंद घेऊन दुसरं कोणीतरी ते व्हिडिओ पाहत होते. जे आका आहे आणि या महाराष्ट्राच्या सरकारनं ज्यांना पाठीशी आतापर्यंत धनंजय मुंडेंना ठेवलं, हेही याच्या सह आरोपी होते का का म्हणून त्यांना पाठीशी ठेवलं आणि त्या आकाचा आका जो आहे वाल्मिक कराड, त्याला आतापर्यंत यांनी ठीक आहे जपून ठेवलं. जेव्हा प्रकरण खूप जास्त वाढलं तेव्हा कुठं त्यांना अटक केली आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले लोक, तमाम महाराष्ट्रातले लोक म्हणते का अशाच पद्धतीनं त्यांना सजा द्या. एक न्याय व्यवस्थेकडे आम्ही या अपेक्षेनं आता वाट पाहतो का ज्या आईनं स्वतःचा पोटचा पोरगा गमावला, ज्या पोरीनं सक्का स्वतःचा बाप गमावला, ज्या पत्नीनं नवरा गमावला, त्या देशमुख कुटुंबियाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. ज्या पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्यांच्याही कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या न्याय व्यवस्थेकडे आम्ही अपेक्षेनं पाहतो. म्हणून आम्ही हा आज कॅन्डल मार्च काढला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आणि सोबतच आम्ही या लोकशाहीवर, व्यवस्थेवर विश्वास ठेवतो. नाहीतर आमचा जर लोकशाहीवर विश्वास नसता तर लोकांनी त्यांना बाहेर काढून मारलं असतं. इतकं रक्त लोकांना. आणि ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही त्यांचा राजीनामा काऊन नाही घेतला, त्यांचाही या प्रकरणात हे प्रकरण दाबण्यासाठी कुठं हात आहे का धनंजय मुंडेचा, याची चौकशी शासनानं करावी. आणि तुम्ही आता हे प्रकरण जेव्हा हे फोटो व्हायरल झाले तर तुम्ही त्या दिवशी त्याचा ठीक आहे राजीनामा घेतला, याचं उत्तर प्रशासनानं आणि या व्यवस्थेनं आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देणं जबाबदारीचं आहे. ठीक आहे, एवढीच अपेक्षा मी यांच्याकडून करतो. म्हणून हा कॅन्डल मार्च इथे आयोजित करण्यात आला होता. जवळपास 500-600 लोक या कॅन्डल मार्च मध्ये सहभागी झाले आणि सोबतच शेखरभाऊ शेंडे जे आता विधानसभेसाठी उपलब्ध ठीक आहे उमेदवार म्हणून काँग्रेसतर्फे उभे होते आणि सोबत अनेक लोक इथं हजर आहे. तर असा यशस्वी कॅन्डल मार्च आणि भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम इथे झाला. आम्ही एवढीच अपेक्षा करतो का आम्हाला ठीक आहे आणि देशमुख कुटुंबियाला न्याय हवा बस.
देशातल्या लोकांच्या संवेदना दाखवणारा प्रातिनिधिक स्वरूपाचा हा कॅन्डल मार्च होता असं माझं म्हणणं आहे. आणि फक्त एका मंत्र्याचा राजीनामा घेऊन या देशमुख कुटुंब असो की सूर्यवंशी कुटुंब असो यांना किंवा त्या हुतात्म्यांना या ठिकाणी आपण न्याय देऊन राहिलो असं म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने जर तुम्हाला असं वाटते की तुमच्या मंत्र्याचा राजीनामा घेण्यासारखी ही बाब जर होती तर त्या राजीनाम्याला खूप उशीर केला आणि आता राजीनामा घेतलाच आहे तर माझं म्हणणं आहे की खऱ्या अर्थाने त्या सूर्यवंशी यांना, सूर्यवंशीच्या कुटुंबांना आणि देशमुखांच्या कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासारखं आणि देशाच्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला एक चांगला संदेश की या ठिकाणी महाराष्ट्रात अजूनही या ठिकाणी आपल्याकडे महाराष्ट्रात म्हणा, देशात म्हणा अजूनही कुठेतरी न्यायव्यवस्था आहे अशा प्रकारचं लोकांमध्ये एक विश्वास निर्माण करण्याची सरकारला गरज आहे.
हा जो कॅन्डल मार्च आयोजित केला होता, कराळे सरांनी याचं नेतृत्व केलं होतं आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
हा जो मुद्दा आहे घेतला, जो संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी हत्या झालेली आहे, त्या निर्घृणपणे जी हत्या झाली आहे, ज्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्या कुटुंबावर आज का बितत असल की त्यांनी पाणी मागितलं तर त्याला लघुशंका करून राहिले ते मारेकरी आणि अशा लोकांना सरकार अभय देत होतं, त्याच्या मागे त्याचा बोलिता धनी कोण आहे? आज म्हणजे धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये राजीनामा द्यावा लागला. कुठेतरी हे प्रकरण कोणा राजकीय नेत्यांच्या संमतीने झालं याची CID चौकशी झाली पाहिजे आणि आरोपींना त्वरित म्हणजे याच्याबद्दल फाशीची सजा आणि जे उज्ज्वल निकम यांना त्या सरकारी वकील म्हणून नेमलाय, त्यांनी फास्ट ट्रॅक मध्ये हे प्रकरण चालवलं पाहिजे आणि जनतेचा जो संयम आज लोकशाहीमध्ये जनता बाळगून आहे तो संयम तुटू देता कामा नये आणि लवकरात लवकर त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. महाराष्ट्राच्या.